तुम्ही आमच्या महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी जमात बांधवांचा अंत हा पाहू नका. येत्या या उपोषणाच्या माध्यमातून महसूल मंत्री असेल तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती करून सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या शिष्टमंडळाला तर वेळ तर देऊ शकता. एवढा तुमच्या मनामध्ये रक्तामध्ये इथला कसा कुठून कुठून जातीवाद भरला की तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी वेळसुद्धा देऊ शकत नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही एका जातीचे, एका धर्माचे आणि एका विशिष्ट समूहाचे तुम्ही मुख्यमंत्री नाहीत, तुम्ही सर्वांसाठी मुख्यमंत्री आहात. तुम्हाला सर्वांनी ज्यांनी मतदान केलं, ज्यांनी नाही केलं त्यांचे देखील तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, एका महाराष्ट्र राज्याचे प्रथम नागरिक आहात. या दृष्टिकोनातून आपण या आंदोलनाला या आंदोलनाची दखल घ्यायला पाहिजे आणि जे काही समाज बांधव आता या आंदोलनाला येऊ शकले नाही किंवा उद्या येणार नाहीत त्यांना देखील मला विनंती करून सांगायची आहे की तुम्ही एका लेडीजकडून किंवा एका विशिष्ट जेवढे लोकांकडून तुम्ही जी अपेक्षा करतात की यांच्याकडून आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, पण तुम्ही देखील मठमंगळावानी घरी बसून साधं तुम्ही एक लाईक करू शकत नाही, फॉलो करू शकत नाही, कमेंट करू शकत नाही आणि शेअर देखील करत नाही, मग दुसऱ्याकडून काय अपेक्षा करणार आपण? तुमच्यासारखं निर्लज्ज जर समाजाला न्याय न भेटण्याचं कारण जर काही असेल ठोस, तर आपल्या समाजातले आपलेच लोक विरोधक आहेत. कारण तुम्ही बघताय मागील सात दिवसापासून आंदोलन चालू आहे. या आंदोलनाची या बिकाऊ मीडियानी आतापर्यंत दखल न घेऊन अजिबात आतापर्यंत कोणत्याही पत्रकारांनी आपली बातमीसुद्धा एक साधी लावलेली नाही आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिक मीडियाला देखील प्रतिक्रिया ताईच्या जातात, परंतु त्या टी व्हीला दिसत नाही, कोणत्याही इलेक्ट्रिक मीडियाला दिसत नाही. या बिकाऊ मीडियाला या शासनाने आणि विशिष्ट पक्षाच्या लोकांनी विकत घेतले, त्याच्यामुळं आपला मीडिया हा आपल्या समाज बांधवाने बनायला पाहिजे या दृष्टिकोनातून सांगतोय. आता तरी जागे व्हा, स्वतःचा मीडिया स्वतः बनवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कारण मी बघतोय त्या ताईंची जेव्हा लाईव्ह देखील आल्यात किंवा इतर लोकांनी जरी पोस्ट टाकले त्याला जास्त प्रमाणात लाईक राहत नाही, फॉलो राहत नाही, कमेंट राहत नाही, शेअर देखील होत नाही, आपल्या समाज बांधवापर्यंत तो मेसेजसुद्धा जात नाही. मग असं जर परिस्थिती असेल तर कसा न्याय मिळणार आपल्याला? त्याकरताना वेळीच अजून आपला वेळ निघून गेलेला नाही, वेळीच सावध व्हा आणि जे काही या लोकांची आता घुसखोरी करण्याचा प्रयत्न या आदिवासी जमातीमध्ये चालू आहेत याच्यासाठी देखील आपल्याला सज्ज आणि एक मोठा तीव्र स्वरूपाचा लढा उभारणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण लवकरच एक मोठं जन आंदोलनाची तयारी करणार आहोत. एवढंच बोलतो. जय भीम, जय आदिवासी.